नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मसावी काढायला शिकणार आहोत. बघा, इयत्ता सातवीला हा अभ्यासक्रम आहे. मसावी म्हणजे काय, तर महत्तम सामायिक विभाजक. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात GCD. या ठिकाणी बघा उदाहरण दिलेलं आहे 195, 312 आणि 546. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, 195चे अवयव पाडून घ्यायचे आहेत. बघा, एकक स्थानी 5 असेल तर आपण डायरेक्ट 5ने भाग लावू शकतो. बघा, 5ने भाग लावूयात. 5चा पाढा बघा 19पर्यंत म्हणायचा आहे. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 20 पुढे जाते म्हटल्यानंतर आपण 5 3 15 आणि 15 या ठिकाणी 15 घेतल्यानंतर किती राहते बघा, 4 राहत आहेत. तर म्हणजे किती बघा 45 राहत आहेत. तर 5 9 45. दुसरी स्टेप काय करायची आहे आपल्याला बघा, 5 गुणिले, तर आता 9 आणि 3 12, 3ने भाग जातो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, 3ने भाग लावायचा आहे बघा. तर बघा 3 1 3, 3 3 9. या ठिकाणी बघा 5 गुणिले 3 गुणिले 13. आता हे जे मूळ अवयव आलेले आहेत यांना परत भाग जात नाही म्हणून आपण या ठिकाणीच थांबायचं आहे. त्यानंतर बघा आपण पुढची स्टेप काय करणार आहोत, तर 312ला आपल्याला 2ने भागायचं आहे, कारण 2 ही सर्वात छोटा मूळ अवयव आहे. तर बघा या ठिकाणी काय करायचं आहे, 2ने प्रथम भाग लावूयात. ते बे एक बे किती राहिला, तर इथे 1 राहिला, बे पंचे 10, पुन्हा काय राहिलं, 1 राहिला, बे सक 12. 156 आलेले आहेत. आपण दुसरी स्टेप काय करूयात, हे 2 आहे असे घ्यायचे खाली, पुन्हा आपण 2ने भाग लावूयात, कारण एकक स्थानी 6 आहेत, 2च्या पाड्यातील संख्या आहे. बघा बे सात 14, 1 राहिला, बे आठ 16. त्यानंतर आपली तिसरी स्टेप काय असणार आहे बघा, 2 गुणिले 2 गुणिले पुन्हा 2ने भाग लावूयात आपण. हे आहे असे 2 घ्यायचेत खाली आणि नंतर पुन्हा भाग जो आपण लावतोय तो पुढे लिहायचा. तर बघा बेत्रिक 6 आणि बे बेत्रिक 6 1 राहिला, बे नव्वे 18. या ठिकाणी राहिले 39. 2 गुणिले बघा हे खाली आहे असं घ्यायचं, 2 गुणिले 2 गुणिले, आता हे 39ला 3ने भाग जातो, त्यामुळे आपण काय करायचं या ठिकाणी 3 लिहायचं आहे. 3 1 3, 3 3 9. आता या ठिकाणी बघा हे सगळे मूळ अवयव आलेले आहेत, यांना परत भाग जात नाही, त्यामुळे आपण ह्या ठिकाणीच थांबायचं आहे. पुन्हा आपण काय करूयात, 546ला भाग देऊयात. बघा प्रथम आपण 2ने भाग लावूयात. बेदुने 4, 1 राहिला, बेसात 14 आणि बेत्रिक 6. आता या ठिकाणी बघा 7 आणि 2 9, 9 आणि 3 12, 3चा भाग याला लागू शकतो, म्हणून आपण काय केलं 3 भाग लावूयात. 3 9 27 आणि 3 1 3. बघा 2 गुणिले 3 गुणिले आता 91 आहे. बघा 91ला बघा 3ने भाग जात नाही, 5नेही जात नाही, कारण एकक स्थानी 5 नाही आहे, 4ने तर जाऊ शकत नाही, 5नेही जाऊ शकत नाही. मग 7ने जातोय का बघूयात आपण. बघा तर 7 1 7, 2 राहिले, 7 3 21. तर 7ने या ठिकाणी भाग गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा हे मूळ अवयव आलेले आहेत, आता यांना आपण परत भाग देऊ शकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे याच्यातला आता सामायिक सामायिक अवयव आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय आहे? 5 आहे. याच्यामध्ये कुठे 5 दिसते का? तर दिसत नाही. याच्यामध्येही दिसत नाही, त्यामुळे आपण 5 घेऊ शकत नाही. तर याच्यामध्ये बघा 3 आहे, याच्यामध्येही 3 आहे आणि याच्यामध्येही 3 आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 3 लिहून घ्यायचे आहे. 13 संख्या बघा, या ठिकाणी आहे, या ठिकाणीही आहे आणि या ठिकाणीही आहे. मग आपण काय केलं, 13 हे लिहून घेतलं. त्यानंतर बघा 13 त्रिक 39 याचा गुणाकार करायचा आणि जी 39 जी संख्या आलेली आहे तो या ठिकाणी ह्या तीनही संख्यांचा मसावी आहे. तर या ठिकाणी आपला मसावी किती आलेला आहे, तर 39 आलेला आहे.